नमस्कार, मी सौ उषा शेळके जोगवा सादर करत आहे. जो अंबाबाईचा जोगवा सादर करत आहे तो तुम्हाला आवडल्यास लाईक करा, शेअर करा. खाली दिलेले बेल बटनला दाबून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. दे बाई दे जोगवा दे, आई अंबे तू जोगवा दे. दे बाई दे जोगवा दे, आई अंबे तू जोगवा दे. आठा दिवसा मंगळवारी, आठा दिवसा शुक्रवारी, आठा दिवसा मंगळवारी, आठा दिवसा शुक्रवारी. आई अंबे तू लवकर ये, आई अंबे तू लवकर ये. दे बाई दे जोगवा दे, आई अंबे तू जोगवा दे, आई अंबे तू जोगवा दे. आई अंबाबाई तुला घालीन मी स्नान, आई अंबाबाई तुला घालीन मी स्नान. साडी चोळी नेसवून करीन पूजन, साडी चोळी नेसवून करीन पूजन. दे बाई दे जोगवा दे, दे बाई दे जोगवा दे, आई अंबे तू जोगवा दे, आई अंबे तू जोगवा दे. आई अंबाबाई तुझ्या का नाकामध्ये नथ, आई अंबाबाई तुझ्या नाकामध्ये नथ. नथीमध्ये मोती आहे हजाराचा एक, नथीमध्ये मोती आहे हजाराचा एक. दे बाई दे जोगवा दे, दे बाई दे जोगवा दे, आई अंबे तू जोगवा दे, आई अंबे तू जोगवा दे. आई अंबाबाई तुझा भरीन मळवट, आई अंबाबाई तुझा भरीन मळवट. पूजेचे साहित्य घेऊन आले झटपट, पूजेचे साहित्य घेऊन आले झटपट. दे बाई दे जोगवा दे, दे बाई दे जोगवा दे, आई अंबे तू जोगवा दे, आई अंबे तू जोगवा दे. गळ्यामध्ये मंगळसूत्र मोतियांचा हार, गळ्यामध्ये मंगळसूत्र मोतियांचा हार. भाळावर शोभे चंद्राची कोर, भाळावर शोभे चंद्राची कोर. दे बाई दे जोगवा दे, दे बाई दे जोगवा दे, आई अंबे तू जोगवा दे, आई अंबे तू जोगवा दे.
आई अंबाबाई तुझ्या हातामध्ये चुडे, आई अंबाबाई तुझ्या हातामध्ये चुडे, नैवेद्याला आणले फुटाणे नि पेढे, नैवेद्याला आणले फुटाणे नि पेढे. दे बाई दे जोगवा दे, दे बाई दे जोगवा दे. आई अंबे तू जोगवा दे, आई अंबे तू जोगवा दे. आई अंबाबाई तुझ्या कानामध्ये झुबा, आई अंबाबाई तुझ्या कानामध्ये झुबा, कोल्हापूरचा राजा तुझ्या दर्शनाला उभा, कोल्हापूरचा राजा तुझ्या दर्शनाला उभा. दे बाई दे जोगवा दे, दे बाई दे जोगवा दे. आई अंबे तू जोगवा दे, आई अंबे तू जोगवा दे. आई अंबाबाई तुझ्या हातामध्ये गेंद, आई अंबाबाई तुझ्या हातामध्ये गेंद, तुझ्या दर्शनाचा मला लागला छंद, तुझ्या दर्शनाचा मला लागला छंद. दे तू जोगवा दे, दे बाई दे जोगवा दे, दे बाई दे जोगवा दे. आई अंबे तू जोगवा दे, आई अंबे तू जोगवा दे, आई अंबे तू जोगवा दे. उदो उदो अंबा माता की जय.